नमस्कार मंडळी, आज आपण माहिती करून घेऊया जांभूळ या फळाची, त्याचबरोबर जांभूळ या झाडाची सुद्धा. अत्यंत गुणकारी असणारी जांभळाची फळं, त्याचबरोबर जांभळाचं झाड याची थोडक्यात माहिती घेऊन घ्या. जांभूळ म्हटलं की डोळ्यासमोर येतं ते काळपट जांभळ्या रंगाचं गोड तुळट असं फळ. जांभूळ फळे आणि जांभूळ झाड हे गुणांची खाण आहे आणि भारताचं एक जे नाव आहे ना जम्बूद्वीप, ते या जांभळामुळेच मिळालेलं आहे. कारण जांभळाची वृक्ष भारतामध्ये भरपूर प्रमाणात आढळतात. जांभळाला संस्कृतमध्ये फलेंद्र किंवा सुरभीपत्र असं सुद्धा म्हणतात. जंबू असं सुद्धा म्हटलं जातं. त्याला जामन म्हटलं जातं, ब्लॅक पण म्हटलं जातं किंवा मलबार प्लमसुद्धा असं म्हटलं जातं. जांभळाचं शास्त्रीय नाव सायझियम पिमिली असं आहे. हे मॅरिटियस कुळातलं हे झाड आहे. भारतामध्ये जांभळाची झाडं प्र भरपूर प्रमाणात सर्वत्र आढळतात. त्याचबरोबर दक्षिण आशिया आणि आग्नेय आशियामध्ये सुद्धा जांभूळ भरपूर प्रमाणात आढळतो. जांभूळ हा सदाहरित सपुष्प वनस्पती आहे. हे रोहिणी नक्षत्राचे आराध्य वृक्ष आहे. जांभळाचा वृक्ष जो आहे ना तो शंभर ते एकशे वीस फूटपर्यंत उंच वाढतो. त्याचं जे खोड आहे ते पांढरट भुरकट रंगाचं असं फळ आहे. त्याला फांद्या उपफांद्या फुटतात आणि एक मोठा वृक्ष तयार होतो. परंतु जांभळाची जी पानं आहेत ना ती वेलीसारखी खाली काहीशी खाली झुकलेली असतात. जांभळाची पाने जी आहे ना तीसुद्धा सुगंधी आहे, ग्रंथीयुक्त आहे, चकचकीत आहे. पानाच्या कडेने जाणारी शीर खालपासून टोकापर्यंत जाते. फुलेही नाजूक असतात, पांढरट हिरवट सोनेरी रंगाची फुले असतात. ही फुले फेब्रुवारी महिन्यामध्ये फुलतात. ही फुलेसुद्धा देवाला वाहिली जातात आणि या फुलांनासुद्धा सुंदर असा सुगंध असतो. त्यानंतर आपल्याला मे जूनमध्ये जांभळाला भरपूर फळं लागलेली दिसतात. फळे जी असतात ती कच्ची असताना हिरवट असतात, नंतर लालसर होतात आणि पिकल्यावर मात्र ती तुम्हाला काळपट जांभळट रंगाची अशी फळे दिसतात. फळामध्ये भरपूर प्रमाणात गर असतो, त्याचबरोबर बीसुद्धा असते. जांभळाचं फळ जे आहे ना ते चवीला तुरट गोड असं असतं, परंतु अत्यंत उपयोगी असं फळ आहे. ह्या फळापासून सरबतं केली जातात, जॅम केली जातात, जेली केली जातात. हे तर उपयोग आहेच, त्याचबरोबर आयुर्वेदामध्ये याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण मधुमेहामध्ये जांभळाची फळं त्याचबरोबर बा जांभळाच्या बिया ज्या आहे ना त्या वाळवून त्यापासून चूर्ण तयार केलं जातं आणि ते चूर्ण मधुमेही लोकांना फार उपयोगी जातं. जांभुळाचं फळ जे आहे ना ते दीपक आहे, पाचक आहे, यकृतासाठी आपल्या खूप चांगलं मानलं जातं. जांभळाच्या बीचा उपयोग गळवांसाठी करतात, म्हणजे जांभळाच्या बियांची जी पावडर असते ती गळवावर लागली तर गळवं लवकर फुटतात. जांभूळ हे आपलं रक्त शुद्धीकरण करते. बीचं चूर्ण मध मधुमेहावर वापरतात, त्याचबरोबर मुखशुद्धी म्हणून सुद्धा वापरतात. भरपूर पोटॅशियम मिनरल असणारं हे फळ खावंच असं आहे. त्याचबरोबर यामध्ये अनेक जांभळापासून अनेक आसवं बनवली जातात, ती आयुर्वेदिक औषधं आहेत. आता राहिला जांभळाच्या झाडाचा उपयोग. जांभळाच्या पानांचा उपयोगसुद्धा दंतमंजनामध्ये करतात, कारण ते सुप एक तर मुखशुद्धी करतं, दुसरं असं की त्याला एक सुंदर असा सुगंध असतो. त्याचबरोबर जांभळाचं जे लाकूड आहे ते टणक आणि टिकाऊ आहे, वर्षानुवर्ष चांगलं राहतं. त्यामुळे उपयोग घरबांधणीसाठी करतात, तसंच फर्निचरसाठी करतात. आणि महत्त्वाचा उपयोग म्हणजे जहाज बांधणी किंवा होडीची बांधणी असते, त्याच्या ज्या तळाची लाकडं असतात त्यामध्ये जांभळाच्या लाकडाचा उपयोग केलाच जातो, कारण हे लाकूड सडत नाही. त्याचबरोबर पर्यावरणाच्या दृष्टीने सुद्धा खूप उपयोगी आहे, कारण हे जे लाकूड आहे हे पाणी शुद्ध करायचं सुद्धा काम करतं. असं बहुउपयोगी असं हे फळ आहे, त्याचबरोबर बहुउपयोगी हा वृक्षसुद्धा आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.